नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज आपण बनवतो आहे मोड आलेल्या मुगाचा अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि जाळीदार सॉफ्ट असा ढोकळा. याआधी तुम्ही रव्याचा, बेसनाचा, डाळ तांदूळाचा सगळा ढोकळा बनवून बघितला असेल, पण कधी हा मोड आलेल्या मुगाचा ढोकळा बनवला आहे का? नसेल बनवला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदा तरी हा ढोकळा ट्राय करा. चला मग रेसिपी सुरू करूया. तर ढोकळा बनवायच्या आधी आपल्याला ढोकळ्यासाठी एक डब्बा तयार करून ठेवायचा आहे. तर एक केक टीन किंवा कुठलाही कुकरमधला डब्बा तुम्ही वापरू शकता. त्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने, जेणेकरून ढोकळा या डब्याला चिटकणार नाही. अगदी डब्याच्या काठापर्यंत तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, बिलकुल अशा प्रकारे. तर ग्रीस केलेला डबा बाजूला ठेवून देऊ आणि आता ढोकळा बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी एवढे मोड आलेले मूग घातले आहेत. मापासाठी तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप सेट करू शकता. पण मोड आलेले मूग जे आहे ते अतिशय पौष्टिक असतात आणि जे डायटिंगवर आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. या मिक्सरच्या भांड्यातच 2 ते 3 मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, थोडं कोथिंबीर घालून 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालायचं आणि आता याची पेस्ट करून घ्यायची. एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते मी, चम्मचनी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता एकदम फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. हातावर चोळून बघितली तर एकदम फाईन आहे, बिलकुल अशीच हवी आहे आपल्याला. ही मुगाची पेस्ट एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्याच मिक्सिंग बाउलमध्ये आता ज्या वाटीने आपण मूग घेतले होते त्याच वाटीने अर्धा वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे. त्याच वाटीने 1/4 वाटी एवढं दही घेतलं आहे. फ्रेश दही घ्यावं, शक्यतो जास्त आंबट नसावं. आणि आता तिन्ही साहित्य व्यवस्थित विस्करच्या मदतीने छान फेटून घ्यायचे, म्हणजे दहीच्या ज्या गुठळ्या आहेत ते याच्यामध्ये राहायला नको. चम्मचचा वापर करून सुद्धा तुम्ही हे फेटून घेऊ शकता. बिलकुल अशा प्रकारे स्मूथ बॅटर आपल्याला हवा आहे. एकदम स्मूथ बॅटर तयार झालेला आहे बघा, याच्यामध्ये गुठळ्या बिलकुलही नाहीये. आता हे बॅटर झाकण ठेवून याला 15 मिनिटांसाठी रेस्ट करत ठेवायचं आहे. तर 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, बॅटर दाखवते मी तुम्हाला. रवा जो आहे तो फुललेला आहे. यामधलं पाणी आणि जे मुगाचं मॉइश्चर होतं ते रव्याने ॲब्सॉर्ब करून रवा छान फुलला आहे. बॅटर हे थोडं घट्ट आहे म्हणून आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर बॅटर हे पातळ होऊ शकतं आणि आपल्याला जास्त पातळ बॅटर नको आहे, जास्त घट्टही नको आहे, एकदम मीडियम बॅटर हवं आहे. बिलकुल अशा प्रकारे बघू शकता, इथे बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट असायला हवी, तरच ढोकळा छान जाळीदार बनतो. तर बॅटर एकदम परफेक्ट बनलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित मीठ.
तर आता जेव्हा तुम्हाला ढोकळा बनवायचा असेल त्याच्या आधीच यामध्ये 1 चम्मच एवढं इनो फ्रूट सॉल्ट घालायचं. इनोचं ॲक्टिवेशनसाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे इनो लवकर ॲक्टिव्ह होतो. आणि आता इनो टाकल्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्यामुळे या ढोकळ्याला जाळी छान येते आणि तुम्ही इथे बघू शकता बॅटर सुद्धा एकदम हलकं झालंय, लाईट वेट झालेलं आहे आणि एकदम फ्लफी झालेला आहे. कन्सिस्टन्सी बॅटरची एकदम परफेक्ट झालेली आहे ढोकळ्यासाठी. आता ज्या डब्याला आपण ग्रीस करून ठेवलं होतं त्या डब्यामध्ये हे बॅटर पूर्ण ओतून घ्यायचं. वरून इथे मी लाल तिखट आणि जिरं पावडर स्प्रिंकल करत आहे, म्हणजे ढोकळा दिसायला पण छान दिसतो. बाजूला मी स्टीमर गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे कढईमध्ये स्टँड टाकून 2 ग्लास पाणी टाकून असं बॉईल करून घेतलं आहे. त्यामध्ये आता ढोकळ्याचा डब्बा ठेवून द्यायचा आणि याच्यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटापर्यंत बॉईल करून घ्यायचं. तुमच्या झाकणाला जर असं छिद्र असेल तर ते छिद्रसुद्धा पॅक करून घ्यायचं आणि छिद्र पॅक करून आता 20 ते 25 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा छान वाफून घ्यायचा आहे. तर 25 मिनिटापर्यंत हा ढोकळा मी वाफून घेतलेला आहे मीडियम फ्लेमवर आणि तुम्ही इथे बघू शकता ढोकळा छान फुललेला आहे. शिजला की नाही ते चेक करण्यासाठी यामध्ये चाकू किंवा टूथपिक अशा प्रकारे रोवून बघायचं. जर क्लिअर निघालं असेल तर ढोकळा सुद्धा शिजला आहे. ढोकळा या कढईमधून बाहेर काढून थंड करून घेऊया आणि तोपर्यंत यावर टाकण्यासाठी एक जबरदस्त असा तडका तयार करूया. तडका करण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल घ्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी, हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची थोडी क्रिस्पी होऊ द्यायची. हिरवी मिरची क्रिस्पी झाली की यामध्ये लगेचच कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता सुद्धा क्रिस्पी होऊ द्यायचा छान आणि कढीपत्ता सुद्धा छान क्रिस्पी झाला की मग कोथिंबीर घालायचा. कोथिंबीर घातल्यानंतर तोही क्रिस्पी करून घ्यायचा. तर आपला छानसा असा तडका तयार झालेला आहे ढोकळ्यावर टाकण्यासाठी. आपला ढोकळा सुद्धा आता डब्यामधला थंड झालेला आहे. याच्या ज्या साईड्स आहेत त्या चाकून अशा प्रकारे लूज करून घ्यायच्या, म्हणजे ढोकळा इझिली निघतो. आणि ढोकळा काढण्यासाठी या डब्यावर प्लेट उलटी ठेवायची आणि नंतर डब्बा व्हिडिओमध्ये दाखवला त्याप्रमाणे उलटा करायचा, थोडा टॅप करायचा असा तर ढोकळा इझिली निघून येतो. बघा मस्त जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आता याच्यावर जो बनवलेला तडका आहे तो टाकून घ्यायचा आणि हा तडका या ढोकळ्यावर अशा प्रकारे पसरून घ्यायचा. बघा यामुळे ढोकळ्याला चव खूप छान येते या तडक्यामुळे. आणि नंतर आता तुम्हाला जो शेप आवडत असेल त्या शेपमध्ये ढोकळा कापून घ्यायचा. चौकोनही कापू शकता किंवा डायमंड शेपमध्येही तुम्ही कापू शकता. तर इथे मी आज डायमंड शेपमध्ये हा ढोकळा कापून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तर हा पौष्टिक आणि चविष्ट असा ढोकळा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.